दिलीप कुमारकडनं कौतुक की अशोक कुमारकडनं झालेलं कौतुक? कारण दिलीप कुमारकडनं संशय कल्लोळच्या वेळेला झालं, बरोबर आहे. त्यानंतर अशी बनवण्याची गोल्डन जुबलीच्या वेळेला भेट झाली आणि अशोक कुमार बरोबर ते ना शूटिंगच्या वेळेला झालं.
अशोक कुमार the great, माझा आवडता नट पण तोच आहे.
त्याच्यावरून तो ashok saraf आहे ना, अशोक कुमारवरून.
<laughs> ती काय नंतरची गोष्ट आहे, पण त्यांनी मला असं सांगितलं होतं, ते माणूस त्यांचा ना न्यूमरोलॉजीवर सॉलिड विश्वास होता त्यावेळेला म्हणजे.
हां
तर त्यांना एकदा मला ते सहज म्हणाले, त्यांनी जेव्हा माझ्यावर पिक्चर, मी आयुष्यात कुठल्याही हिंदी नटाबरोबर माझा फोटो नाही काढला.
हां हां, बरोबर आहे.
एकच ते आहेत अशोक कुमार की त्याच्यावर माझा फोटो आहे, कारण मी भयंकर मोठा फॅन होता त्याचा, आणि भयंकर अतिशय, आणि ते माझ्यावर त्यांचं जबरदस्त प्रेम. माझं त्यांनी एक नाटक बघितलं होतं, हे कुठलं रे, मास्तुरे.
मासुरी, हां,
हां, मास्तुरे, काय त्याचं नाव काय, एक डाव भूताचा. तर त्या नाटकामध्ये त्यांना इतकं आवडलं की त्यांनी मला ऑडियन्समध्ये सगळ्यामध्ये मिठी मारली होती, अरे क्या आर्टिस्ट आहे यार, भूताच्या ते भूताच्या भूताच्या असं करून त्यांनी गेलं. मराठी नाटक, मराठी चित्रपट, पण त्यांना तो इतका आवडला होता, तेव्हापासून मी ते माझे फॅन झाले.
मराठी एक डाव भूताचा, हां.
म्हणजे मी पहिल्यापासून होतो त्यांचं, ते माझे फॅन झाले. मला काय कुठले माझं पिक्चर हे आम्ही जे शेवटचं त्यांनी मराठीचे पिक्चर केलं ना, ते त्या पिक्चरमध्ये मी आहे म्हणून त्यांनी केलं, म्हणजे बोल.
हो हो
हो. आणि त्यांनी मला सांगितलं की वो क्या है माहिती मालूम है, देख तू ना एंड तक तू काम करते रहेगा, क्योंकि मेरा नंबर 6 है मेरे जैसा, म्हणजे मेरा नंबर 6 है न्यूमरोलॉजी से अशोक कुमार, और तुम्हारा ashok saraf 3 6 है, तो तू अर्थ मेरे जैसा करता रहेगा, असं मला त्याने त्यावेळेला सांगितलं होतं.
हां, छे छे,
म्हणजे मी म्हणजे मला कोणीतरी विचारलं तर मी सांगतो की अशोक कुमार माझा आवडता नट आहे. याचं कारण काय, ज्या ज्या नटांनी आत्तापर्यंत कॅरेक्टर सादर केले आहेत ना, हे त्या त्या कॅरेक्टरमध्ये ते ते वाटले.
एक्झॅक्टली. समजा आपण विक्टोरिया नंबर 203 मधला अशी दादा मनी म्हटलं ते एकदम वेगळे,
एकदम वेगळं आहे. तोच तो राखीमधला भाऊ जो आहे तो त्याच्यापेक्षाही वेगळा आहे, एकदमच वेगळे, सगळे महलमधले वेगळे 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 कॅरेक्टर आहेत ते तिकडे.
तो त्याहीपेक्षा वेगळे, किस्मत मधले तर वेगळे. तेच कॅरेक्टर अशोक सराफांमध्ये आहे
तोच माझा प्रयत्न होता. म्हणून मला बाकी कुठे आता दिलीप साहेबांचं कुठलंही तू पिक्चर घे, दिलीप साहेबच वाटतात ते. राजकुमारचं, राज कपूरचं घेतलं ते राज कपूरच वाटतं, देवानंद देवानंदच वाटतो. ते नट वाटत नाहीत त्यांतले, आहेत नट ते, पण कॅरेक्टर वाटत नाहीत.
ते. हां.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.